नमस्कार, कला क्षितिजमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. एक खूप छान कविता आहे, कवी आहेत Pramod Joshi. ऐकूयात. वाफाळलेला भात नाही, वाफाळलेला भात नाही, तव्यावरची नाही पोळी, पुढ्यात घास पाठीत शिरते, बंदुकीची अज्ञात गोळी. आवडलं तर मागणं नाही, आवडलं तर मागणं नाही, नावडलं तर टाकणं नाही, ताटकणा एकच सांगतो, मृत्यू समोर वाकणं नाही. डायनिंग टेबल सोडाच राव, अहो डायनिंग टेबल सोडाच राव, ताट नाही पाट नाही, मरण मात्र येतं तेव्हा एवढा मोठा थाट नाही. पांढरं कफन आपलं, पांढरं कफन आपलं आणि तिरंग्यातून त्यांचा देह, पांढरं कफन आपलं आणि तिरंग्यातून त्यांचा देह, प्रत्येक क्षण घाताचा पण मातीवरती सच्चा स्नेह. आपण खातो खाण्यासाठी, आपण खातो खाण्यासाठी, त्यांचं जित्त राहण्यासाठी, बर्फात कुठलं उन्ह पाणी रसिकपणे न्हाण्यासाठी. सगळं नको तसंच असून तक्रारीचा नाही सूर, सगळं नको तसंच असून तक्रारीचा नाही सूर, दिवा तेवतो वंशाचा तो हजार मैल असतो दूर. त्यांच्या डोळ्यात तेल तरी आपल्या डोळ्यात नसतं पाणी, त्यांच्या डोळ्यात तेल तरी आपल्या डोळ्यात नसतं पाणी, त्यांच्या घरात शोक म्हणून आपल्या ओठात सुरेल गाणी. पगार मिळतो मरणासाठी अशी दुसरी नोकरी नाही, पगार मिळतो मरणासाठी अशी दुसरी नोकरी नाही, थोडी तरी ऊब आहे अशी त्यांची भाकरी नाही. भारत माँ की जय म्हणताच रक्त आतुर सांडण्यासाठी, भारत माँ की जय म्हणताच रक्त आतुर सांडण्यासाठी, आणि आपण नागरिक मात्र असतो वेगळ्या चुली मांडण्यासाठी, आपण नागरिक मात्र असतो वेगळ्या चुली मांडण्यासाठी. कशी वाटली कविता? अर्थात सत्य आहे म्हणून कटू आणि बोचरं आहेच. कवी Pramod Joshi यांनी खूप सुंदर शब्दांमध्ये व्यक्त केलेली ही भावना. खरं तर मला वाटतं की आपल्या सैनिकांना आपण कारगिल दिन किंवा स्वातंत्र्य दिन ह्याच दिवशी फक्त स्मरण करायला हवं का? ते आहेत तिथे दिवस रात्र चोवीस तास डोळ्यात तेल घालून छातीचा कोट करून उभे आहेत, म्हणूनच आपण सगळीजण आपापल्या घरामध्ये सुखासमाधानाचं सुरक्षित आयुष्य जगू शकतोय आणि वेगवेगळे सण समारंभ साजरे करू शकतोय. आणि म्हणूनच त्यांच्या नावाचा एक दीप आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये सतत तेवत असायला हवा, नाही का? कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. अशाच एका छानशा कवितेसहित भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.